सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगरपंचायत, नगरपरिषद निवडणुका रणधुमाळी जोरदार सुरू आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रात प्रतिष्ठेच्या होत असलेल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीत दुरंगी लढत पाहायला मिळत आहे. सर्वच उमेदवार प्रचारात व्यस्त असून आता आपण प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवित असलेल्या सौ स्नेहा अंधारी यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. त्यांना डोअर टू डोअर प्रचारात कसा काय मत मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे ते त्यांच्याच तोंडून ऐकूया.
कणकवली नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहा मधून मी स्नेहा महेंद्र अंधारी रिंगणात आहे. आदरणीय समीरजी नलावडे साहेब यांनी जो आज कणकवलीसाठी जो विकास केला आहे तो आज आम्ही जिथे जिथे घराघरात जातो तिथे त्यांच्या बाबतीतलं सगळं मत चांगलं दिसत आहे. तसंच आम्ही जे मतदारांकडून आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांची विकास कामं जणू काही आमच्या पुढे चालत आहेत आणि आम्ही त्यांच्या मागून चालतोय आणि याचीच पावती आपल्याला तीन डिसेंबरला नक्कीच दिसेल.